हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण वापरून अजिबात न बिघडणारे बेसन लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बेसन लाडू बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी बेसन आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे बेसन मी छान असं चाळून घेतलेलं आहे. तर बघा, त्याच वाटीने मी पाऊण वाटी इतकं साजूक तूप घेतलंय. इथं तुम्ही बघा तुपाऐवजी डालडासुद्धा वापरू शकता. तर बघा, पहिल्यांदा तर इथं मी साखर बघा मिक्सरमधून याची पिठी साखर बनवून घेणार आहे. त्यासाठी 1 वाटी साखर आणि त्यामध्ये बघा 2-3 विलायची, बघा विलायचीची बोंडं घेतलीत मी, ती मी या साखरेमध्ये घालून याची बघा छान पिठी साखर बनवून घेणार आहे. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने याची पिठी साखर बनवून घेतली आहे. इथं मी वाटीचं प्रमाण घेतलंय, तुम्ही त्याऐवजी बघा दुसरं कुठलंही भांडं वापरू शकता, फक्त प्रमाण हेच ठेवा. आणि त्यासोबतच बघा इथं मी थोडेसे मनुकेसुद्धा घेतलेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता पहिल्यांदा तर बघा बेसन लाडू बनवण्यासाठी मी गॅसवरती मोठ्या आकाराची कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्या कढईमध्ये बघा मी 2 ते 3 चमचा इतकं साजूक तूप घालतीये. इथं मी एकदम जास्त तूप घालत नाही, म्हणजे जितकं लागल त्या अंदाजाने यामध्ये थोडं थोडंसं तूप मी ॲड करणार आहे. त्यामुळं पहिल्यांदा तर इथं मी 3 चमचा इतकं साजूक तूप घेतलंय. तूप छान गरम झालं की यामध्ये बघा 2 वाटी बेसन घालणार आहे आणि याला बघा कंटिन्युअसली हलवत हे बेसन आपल्याला छान असं 5 ते 7 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरतीच हे बेसन मी छान भाजून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने याच्या गोठळ्या मोडत मोडत बघा आपल्याला हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे, कारण आपलं बेसन जर व्यवस्थित भाजलं तरच बेसन लाडूला बघा छान चव येते, नाहीतर बघा बेसन लाडू खाताना आतून सगळे पिठाळ लागतात, त्यामुळे बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर बघा मी वरतून परत एकदा 1 चमचा इतकं साजूक तूप घातलंय आणि परत याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतीये. तर बघा आपल्याला थोडं थोडंसं तूप ॲड करून घ्यायचं, एकदम जास्त घालायचं नाही. तर बघू शकताय मी 5 ते 7 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हे बेसन छान असं भाजून घेतलंय. बघू शकताय तुम्ही हलकासा ओलसरपणा आलेला आहे. आता यामध्ये बघा मी परत एकदा राहिलेलं जे तूप आहे ते तूप मी यामध्ये घालते आणि परत याला बघा 2 ते 3 मिनिटासाठी छान असं भाजून घेणार आहे. तर बघू शकताय आपलं जे बेसन आहे ते छान असं ओलसर होत आलेलं आहे, म्हणजे छान याला तूप सुटायला लागलेलं आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसायला लागलंय.
तर बघू शकताय मी आणखी 1 ते 2 मिनिटांसाठीच याला छान भाजून घेते. आपलं बेसन जर परफेक्ट भाजलं तर आपले जे बेसन लाडू आहेत बघा ते परफेक्ट तयार होतात. अगदी तोंडात टाकताच विरघळतात, अजिबात टाळेला वगैरे चिटकत नाहीत. तर बघू शकताय आपलं बेसन छान असं लाडू बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं बेसन भाजलं गेलं पाहिजे त्या पद्धतीचं इथं आपलं बेसन छान भाजून तयार आहे. बघू शकताय मस्त असं याला तूप सुटायला लागलेलं आहे. आता हे गॅसची फ्लेम मी बंद करून ठेवते आणि हे बेसन असंच बघा मी छान असं थंड करून घेणार आहे. थंड म्हणजे अगदीच थंड करायचं नाही, हलकंसं कोमट करून घ्यायचं. इथं मी कढईमध्येच ठेवलं आहे, त्यामुळं बघा गॅस बंद केला आहे आणि मी याला बघा 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं हलवून घेते. त्यामुळं काय होतं, बेसन बघा कढईला चिटकत नाही. जर तुम्ही असंच ठेवलं तर काय होतं, बेसन जे आहे ते कढई गरम असल्यामुळं कढईला चिटकतं आणि ते करपतं बघा. त्यामुळं काय करायचं, जर कढईमध्येच ठेवणार असाल तर बघा 1 ते 2 मिनिटांसाठी याला छान हलवून घ्यायचं. किंवा तुम्ही त्याऐवजी बघा बेसन छान भाजून घेतल्यानंतर तुम्ही एका मोठ्या ताटामध्ये ते बेसन लगेच काढून घेऊ शकता. मी कढईमध्येच ठेवलं होतं, बेसन आपलं छान हलकंसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये बघा मी पिठी साखर घालतीये. पिठी साखर यामध्ये घालून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा. तर बघा बेसन अगदी जास्त गरम नाही किंवा अगदीच थंड नाही, अगदी कोमट असतानाच यामध्ये मी पिठी साखर घातली आहे. जर बेसन जास्त कडक असतानाच तुम्ही यामध्ये पिठी साखर घातलं तर काय होतं, ऑलरेडीचं बेसन गरम असतं आणि त्यामध्ये बघा साखर घातल्यानंतर काय होतं, त्याला पाणी सुटायला लागतं. त्यामुळं काय करायचं, बेसन अगदी कोमट करायचं आणि नंतरच यामध्ये साखर घालायची. तर बघा मी कढईमध्ये पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, पण कढईमध्ये व्यवस्थित असं मिक्स होत नव्हतं, त्यामुळे इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे. त्या ताटामध्ये ही बेसन आणि पिठी साखर काढून घेते आणि बघा हाताने छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा बेसन लाडू बनवण्यासाठीचं जे बेसन आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. त्यासाठी बघा इथं मी हलक्या हाताने बघा या बेसनचा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा लाडू वळून घेते बघा. इथं लाडू वळताना बघा यामध्ये मी एक मनुका घातलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही एखादा ड्रायफ्रुट्स घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालतील. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने एक लाडू छान असा वळून घेतलेला आहे. बघू शकताय दिसायला आपला लाडू किती छान असा दिसायला लागलाय. इथं मी अगदीच मोठ्या आकाराचा किंवा अगदी छोट्या आकाराचा नाही, मीडियम साईजचा लाडू बनवून घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्हाला जर गोलाकार लाडू हवा असेल तर तुम्ही गोलाकार बनवा किंवा तुम्हाला पेढेच्या शेपमध्ये जर लाडू हवा असेल तर तुम्ही पेढेच्या शेपमध्ये बघा हलकंसं गोल करून हलक्या हाताने अगदी नॉर्मल थोडंसं चपटं करून घ्यायचं, त्या पद्धतीने सुद्धा लाडू बनवू शकता. तर बघू शकताय आपला लाडू किती मस्त असा तयार झालेला आहे.
तर याच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले जे लाडू आहेत ते सुद्धा लाडू मी इथं बनवून घेते.
तर बघू शकताय मी अगदीच
अगदीच गोलाकार नाही, मी अगदी थोडंसं बघा त्याला छान असं चपटं केल्यासारखं केलं आहे, त्या टाईपचे इथे लाडू बनवून घेतलेले आहेत. इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लाडूला जो शेप द्यायचा आहे त्या शेपमध्ये तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. तर इथं तयार झालेत आपले लाडू. तर इथं मी 2 वाटी बेसन घेतलेलं होतं, तर 2 वाटी बेसनाचे बघा इथं 7 लाडू तयार झालेत. इथं मी 6 घेतलेत प्लेटमध्ये, पण एक लाडू एक्स्ट्रा आहे. इथं 7 लाडू तयार झालेत. तुमचे माझ्यापेक्षा जास्त होऊ शकतात किंवा कमी होऊ शकतात, कारण बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाडू बघा लहान मोठ्या आकारात शेप बनवून घेऊ शकता त्याचा. तर इथं तयार आहेत आपले मस्त असे बेसनचे लाडू. जर तुम्ही अशा पद्धतीने बेसनचे लाडू बनवलेत तर बेसनचे लाडू बघा परफेक्ट होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे बेसनचे लाडू घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपले जे बेसनचे लाडू आहेत ते खाताना टाळेला चिटकतात, व्यवस्थित होत नाहीत. तर अशा पद्धतीने जर बघा तुम्ही बेसन व्यवस्थित भाजलं तर तुमचे बेसन लाडू अजिबात टाळेला वगैरे चिटकणार नाहीत, परफेक्ट तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बेसनचे लाडू घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.